बल्लारपूरच्या जंगलात बांबू काढण्याचे काम करणाऱ्या मजुरावर वाघाने हल्ला करून त्याचा बळी घेतला. दरम्यान भक्ष्याजवळ बसलेला वाघ तब्बल 6 तास हलला नाही. ही घटना मंगळवारी घडली. सायंकाळी 4 वाजता वाघाला पिंजऱ्यात टाकण्यात आले. लालसिंग मडावी असे मृताचे नाव आहे. तो मध्य प्रदेशातील मांडला जिल्ह्यातील बिछाया तहसील अंतर्गत माणिकपूर माळ गावचा रहिवासी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी बल्लारपूर येथील आरक्षित वनपरिक्षेत्र क्रमांक 493मध्ये बांबू काढण्याचे काम लालसिंग हे बल्लारच्या वनपरिक्षेत्रात करीत होते. वाघाने त्याच्यावर हल्ला करून बळी घेतला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक वनसंरक्षक व बल्लारशाचे वनपरिक्षेत्र अधिकारी पथकासह घटनास्थळी पोहोचले. पाहणी केली असता लालसिंग मडावी यांच्या मृतदेहाजवळ वाघ बसला होता. वाघाला हुसकावून लावण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र वाघ वन कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करत होता. मृतदेहाजवळ वाघ बराच वेळ बसल्याने बल्लारपूरच्या पथकाला दुपारी 4 वाजता पाचारण करण्यात आले. ताडोबाच्या वन्यजीव उपचार केंद्राचे पशुवैद्यकीय अधिकारी कुंदन पोडशेलवार यांच्या मार्गदर्शनाखाली नेमबाज वनरक्षक अविनाश फुलझेले यांनी वाघाला जेरबंद केले. वाघाला तपासासाठी वन्यजीव उपचार केंद्र चंद्रपूर येथे पाठविण्यात आले. वाघ हा नर प्रजातीचा असून त्याचे वय सुमारे 4 वर्ष आहे.